आणि हा केवळ साहित्यिक सोहळा नसून हे एक आत्म्याला ऊर्जित करणारा, प्रज्वलित करणारा एक योग आहे.
कार्यक्रमाच्या या पहिल्या सत्राचा आभार प्रदर्शन करण्यासाठी मी नरेंद्र सिंह सरांना विनंती करते.
प्रियदर्शनी शाळेला असं वाटतं की आज आपला जो सांस्कृतिक सोहळा आहे, आपलं जे साहित्य आहे, त्याला जपण्याची फार फार अत्यंत जास्त आवश्यकता आहे.
तरी समाजाची रचना अशी असते की समाजातले विचार हे हळूहळू दुसरीकडे झिरपत जातात.
खरं म्हणजे आजचे लेखक आजच्या वर्तमानातल्या मानसिकतेचं विश्लेषण करण्यामध्ये पूर्ण अपयशी ठरलेले आहेत.
वो पानी में आग लगाना सीख गए, लाख बिछाओ पहरेदारी आंखों पर, हम नींदों से ख्वाब चुराना सीख गए.
जो स्त्री अपने घर में अपने पति से प्रश्न नहीं कर सकती कि तुम्हारी तनख्वाह कितनी है, तुम्हारे पैसे कितने हैं, कहाँ आ रहे हैं, कहाँ जा रहे हैं, क्या हो रहा है, क्या नहीं हो रहा है, क्या वो स्त्री बाहर जाके सड़क पर अपने हक के लिए लड़ सकती है?
बाकी सारे मुफ्त में मारे जाएंगे, हमने तो बस तुझे दीवाना करना है.
अंगात जिरवलेला अख्खा पावसाळा घामाच्या धारांनी बाहेर पडू लागतो.
भलत घडू नये याचं सारे जण ध्यान ठेवूया. याड लागलं र याड लागलं र.
आणि ही बघा गुरुजी, I T park मधली गुबगुबीत सॅलरी पॅकेजची कबूतर सुपर मॉलच्या हिरवळीवर दाणे टिपणारी. गुरुजी उडवू का यांना पश्चिमेकडे?
माझ्याकडे राहाया येतात फुलबागा, जाहीर सांगतो की मीही नवाब आहे, जाहीर सांगतो की मीही नवाब आहे.
बोल तुझा ईश्वर राहतो कुठे, शोध घे शोध घे, अन्यथा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.